आकाशातून पाहिलं की अष्टकोनी आकारात दिसणारं हे पाणी इतिहासातल्या आपल्या वास्तुकलेच्या संपन्नतेचा पुरावा आहे. सातारा शहरापासून सुमारे 14 किलोमीटरवरती लिंब नावाच्या गावालगत बारा मोटांची विहिर या नावानं सुप्रसिद्ध असलेली ही बारा मोटांची विहिर. मोट म्हणजे पूर्वी बैल लावून पाणी काढण्यासाठी विहिरीवरती केलेली दगडाची वैशिष्ट्यपूर्ण रचना. छत्रपती संभाजी महाराजांचे सुपुत्र छत्रपती शाहू महाराज यांनी 1719 ते 1724 या काळामध्ये ही विहीर बांधली.
शाहू महाराजांनी अखंड हिंदुस्थानमधून आंब्याच्या जाती गोळा करून या परिसरामध्ये सुमारे 3500 एवढी आंब्याची झाडं लावलेली होती. त्या आमराईला पाण्याची व्यवस्था म्हणून विहिरीची निर्मिती आहे. म्हणजे या विहिरीचा मुख्य हेतू आमराईसाठी पाणी किंवा शेतीसाठी पाणी असा होता. अशा विहिरी गुजरात आणि राजस्थानमध्ये 60-65पेक्षा जास्त आहेत, परंतु तिथं त्या विहिरींचा मुख्य हेतू फॉर ड्रिंकिंग वॉटर आणि या विहिरीचा मुख्य हेतू हा फॉर इरिगेशन पर्पज असा फरक आहे. तर इथं पाणी वरती उचलण्यासाठी मोटांची व्यवस्था आहे. इथं 15 मोटांच्या जागा आहेत, पण प्रत्यक्षात चालू होत्या 12, म्हणून हिला 12 मोठेची विहीर असं नाव पडलेलं आहे. आता हे ठिकाण असं आहे, इकडं चंदनवंदन किल्ले आहेत ते 7-8 किलोमीटरवर आहेत, इकडं कल्याणगड आहे 13-14 किलोमीटरवर, अजिंक्यतारा 10 किलोमीटरवर, इकडं वैराटगड आहे. या पाची किल्ल्याच्या मध्ये असलेलं ठिकाण आहे. ज्या वेळेला शाहूंचे सरदार किंवा बाजीराव चिमाजीअप्पा युद्धाच्या मोहिमेवर जायचे त्यावेळेला त्यांच्या सैन्याचा तळ किंवा छावणी इथं असायची. दाटझाडी होती, पाण्याची व्यवस्था होती आणि हे पाची किल्ले टप्प्यामध्ये होते, म्हणजे कुठूनही हल्ला जर झाला तर कोणत्याही किल्ल्यावर जाता येईल.
मुख्य विहीर अष्टकोनी आकारात आहे तर उपविहीर आयताकृती आहे. मुख्य विहीर तुडुंब भरली की पाणी आपोआप उपविहिरीमध्ये जमा होतं. मुख्य विहीर तब्बल 50 फूट व्यासाची आहे आणि 110 फूट खोल आहे. विहिरीत खालपर्यंत उतरायच्या पायऱ्या अत्यंत घडीव आहेत. आयताकृती विहिरीतून पायऱ्यांनी उतरताना मध्यभागी प्रशस्त जागा आहे, जणू महालच.
संपूर्ण नक्षीकाम केलेले खांब, मुख्य विहिरीकडे डोकावणारी दगडी बाल्कनी आपल्याला अवाक करून टाकते. या बाल्कनीच्या वरच्या भागात एक सिंहासनाची जागा आहे. बैठक व्यवस्था केलेली आहे. छत्रपती शाहू महाराज या ठिकाणी बसून नागरिक आणि आपल्या अधिकाऱ्यांशी संवाद साधत असत. शाहू महाराजांनी संपूर्ण भारतातून आंब्याची झाडं लागवडीसाठी आणली होती. आज ती झाडं नसतीलही तरी नागरिक आणि जनावरं आणि आजूबाजूचा कित्येकशे एकर परिसर या विहिरीमुळे सुखावलाय.